हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. मातंग समाजाचे उपोषण हे 14 ते 18 जुलैपर्यंत होते. उपोषण कार्यकर्ते अण्णा धगाटे, रणधीर कांबळे, गणपतराव भिसे, सतीश कावडे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश वाघमारे हे प्रमुख असले तरी नेतृत्व हे सामुदायिक होते. मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांची भाषणं झाली. त्यांच्या भाषणातून सरकारविरुद्ध आक्रोश स्पष्ट दिसत होता. मातंग समाजाच्या मागण्या आरक्षण वर्गीकरणाचे उपवर्गीकरण झाले पाहिजे. आण्णा भाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या जाचक अटी रद्द झाल्या पाहिजेत. जाणून घेऊया मातंग समाजाच्या सामाजिक कार्यकर्त्यांकडून.
मी प्रकाश बंडोपंत चव्हाण, मी सकल मातंग समाजाच्या उपोषण साखळी उपोषणाला आज इथे 4 दिवसापासून येत आहे. आमचं साखळी उपोषण, आमचं जे 13% जे आरक्षणामध्ये वर्गीकरणासाठी हे साखळी उपोषण सुरू आहे आणि शासनाने आम्हाला वेळोवेळी हे आम्ही इम्प्लिमेंट करतो याचं आश्वासन दिलं आहे, पण अजूनपर्यंत ते काय इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही. सुप्रीम कोर्टाने पण निर्णय दिलेला आहे. 20 मे रोजी आमचा एक मोठा जनआक्रोश आंदोलन झालं होतं. त्यावेळेस आपल्या राज्याचे मंत्री बावनकुळे साहेब यांनी येऊन मुख्यमंत्र्यांसोबत आमची बैठक लावतो असं सांगितलं आणि त्याप्रमाणे त्यांनी बैठकही लावली आणि बैठकीनंतर बैठकीत मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी तुमच्या ह्या सगळ्या मागण्या सकारात्मकपणे घेतलेल्या आहेत आणि मी लवकरच ते अंमलात आणतो, पण अजूनपर्यंत त्या काय अंमलात आणलेल्या नाहीत. त्यामुळे आम्हाला हा साखळी उपोषणाचा निर्णय घ्यावा लागला आणि जर अजूनही आम्ही 15 दिवस वाट बघणार आहोत आणि या दरम्यान जर आमचं आरक्षणाचं हे ध्येय साध्य झालं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून आणखीन आंदोलन करावी लागतील असं आम्हाला शासनाला सांगावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या सर्व मातंग समाजाने निर्णय घेतला होता महायुतीला मतदान करायचं आणि त्याप्रमाणे आम्ही महायुतीला जास्तीत जास्त प्रमाणे मतदान करून निवडून आणलेलं आहे असं मला वाटतं. आणि आता ह्या सरकारने आता पुढे निवडणुका येणार आहेत हेही लक्षात ठेवावं आणि त्याप्रमाणे त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. नाहीतर येणाऱ्या ह्या ज्या महानगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा ह्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये मातंग समाज लक्षणीय आहे आणि मग तो आपली ताकद या इलेक्शनमध्ये, या निवडणुकीमध्ये आपल्याला दाखवून देईल. तरी माझी सरकारला विनंती आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या समाजाला न्याय द्यावा.
मी अण्णा धगाटे, ज्येष्ठ साहित्यिक, सामाजिक कार्यकर्ता. आझाद मैदान येथे 14 जुलै ते 18 जुलै असं 5 दिवसाचं आम्ही साखळी उपोषण केलेलं आहे. या उपोषणाचा उद्देश एवढाच आहे की सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्ट 2024 रोजी एक अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशातून असं एक आदेश दिला प्रत्येक राज्याला की आरक्षणाचं जे वर्गीकरण आहे ते उपवर्गीकरण केलं पाहिजे आणि सर्व समाजाला समान असा न्याय मिळाला पाहिजे. असा न्याय मिळत असताना त्याचं वर्गीकरण होण्यासाठी 1 ऑगस्टला 2024ला जो आदेश काढला त्यावर या महाराष्ट्र शासनानं 15 ऑक्टोबर 2024 रोजी एक बदर समिती नेमली, परंतु ती बदर समिती कासव गतीने काम करीत आहे आणि मुख्यमंत्री तुमचे गिरीशजी महाजन, तुमचे गोगावलेजी अशी सर्व मंडळी येऊन आम्हाला केवळ दिलासा देतात, परंतु आमच्या या आरक्षण मागणीवर ठोस भूमिका घेत नाही. याचा परिणाम असा होणार आहे की नोकर भरतीमध्ये जो आम्हाला आजपर्यंत डावलले गेलं ते उद्याही डावलले जाणार. त्याचप्रमाणे आमचे इंजिनिअरिंगकडे, मेडिकलकडे जे मुलं आहे त्यांच्याही पर्सेंटेजवर थोडाफार परिणाम होणार. तर या सर्वांचा विचार करता आम्ही मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांना ही विनंती करतो की उद्या लिहायचं, जसं कबीराने म्हणलं आहे, कल करे सो आज कर ले, आज कर ले सो अब कर ले. तो मुख्यमंत्री महोदय, आपण कबीराची भूमिका का स्वीकारत नाही? या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि अशा या महाराष्ट्रात आमचा हा वर्गीकरणाचा प्रश्न रेंगाळत पडत आहे. ही एक शोकांतिका आहे, कारण बिहार, आंध्र, तेलंगणा, हरियाणा या राज्यांनी वर्गीकरणाचा अंमलबजावणी केली. वास्तविक ही आम्हाला एक महाराष्ट्राला खंत करण्याची गोष्ट आहे की इतर राज्यात होऊ शकतं, ज्या राज्यात शाहूंनी 1902मध्ये आरक्षणाचं पहिलं जनक आहे ते, अशा शाहूंनी आम्हाला आरक्षणाचा हे मार्ग दिला, परंतु या राज्याचे मुख्यमंत्री महोदय यावर गंभीरपणे का विचार करत नाही, तो त्यांनी करावा अशी आम्ही विनंती करतो. कारण शेवटी आम्ही जनता आहे, जनतेकडे दोनच पर्याय असतात, एक तर अधिकार नाही तर धिक्कार. आम्ही आमचा अधिकार मागत आहोत, तर मुख्यमंत्री महोदयांनी देखील त्यांचा अधिकार आहे, जो मुख्यमंत्री आहे ज्याला आम्ही मायबाप सरकार म्हणतो, त्या अधिकारांना आम्हाला द्यावा, धिक्कार करायची वेळ आणू नये. आम्ही मोर्चे काढले, आंदोलनं केले, भूक हडताल केली, आमच्या 4 तरुणांनी आत्महत्या दहन केलं.
आत्महत्या केली. मग अजून आमचे मुख्यमंत्री महोदय आमचे का कस लावत आहे? शेवटी त्यांनी त्यांच्या सत्तेचा कस लावावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मी ॲडव्होकेट विक्रम गायकवाड. या आझाद मैदानमध्ये साखळी उपोषणाचा आज 5वा दिवस आहे. मातंग समाजाला न्याय मिळाला पाहिजे, कारण सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी राज्य सरकारने करणं खूप गरजेचं आहे. जर बदर समिती सरकारने स्थापन केलेली आहे तर त्याचा अहवाल का उशीर होतोय यावर पण सरकारने विचार केला पाहिजे. बदर समितीला बी त्यांनी नियोजित करून वेळ दिली पाहिजे की एवढ्या एवढी याच्यामध्ये निर्णय आला पाहिजे तरच काहीतरी पुढे ही गोष्ट जाईल. नसता सरकार हे चालढकल करत आहे आणि आरक्षण वर्गीकरण करणार नाही असा संशय समाजामध्ये निर्माण होतो. तरी सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर मातंग समाजाला न्याय द्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
प्रकाश वाघमारे. आरक्षण आमच्या हक्काचं. तर या ठिकाणी 14 जुलै पासून ते आज 18 जुलैपर्यंत जो संपूर्ण महाराष्ट्रातून आणि खास करून ठाणे मुंबईतून जो मातंग समाजाचा लोंढा या आझाद मैदानावर साखळी उपोषणासाठी येत होता, ते कशासाठी येत होता? खरं सांगायचं म्हणजे याच्या अगोदर आझाद मैदानावर या गेल्या 2 वर्षापासून दौंडी मोर्चा झाला, मांगीर मोर्चा झाला, आता आक्रोश मोर्चा झाला आणि त्या प्रत्येक मोर्चामध्ये समाजाची जी प्रमुख मागण्या होत्या, ज्या समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मागण्या अशा होत्या की मातंग समाजाचं अनुसूचित जातीचं आरक्षण जे आहे त्याचं वर्गीकरण उपवर्गीकरण करून मातंग समाजाला मातंग समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये या सरकारनं आरक्षण दिलं पाहिजे.
पाठीमागे
Bureau report, HN network.